विशेष म्हणजे कार्यालय सुट्टीच्या दिवशी म्हणजे रविवारी किंवा इतर सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी मात्र उघडे दिसते हे चित्र नागरिकांच्या लक्षात येत आहे ही विसंगती प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे ग्रामपंचायत हे गावच्या प्रशासनाचे मुख्य केंद्र असतं जन्म मृत्यू दाखले उत्पन्न प्रमाणपत्रे रहिवाशी दाखले यासारख्या महत्वाच्या सेवा याच कार्यालयातून मिळतात मात्र अनेक ग्रामस्थांच्या निदर्शनास असे दिसते की सोमवार ते शुक्रवार दरम्यान कार्यालय वेळेत गेले तरी बंद असतं कोणताही कर्मचारी उपस्थित नसतो कार्यालय उघडे असतानाही कामासाठी गेले असता आज आस साहेब आले नाहीत किंवा तुम्ही उद्या या असे उत्तर नेहमीचेच असते या उलट रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी काही व्यक्ती रात्री उशिरापर्यंत कार्यालयात बसलेल्या दिसतात आणि काही कागदपत्रांची देवाणघेवाण चालू असते त्यामुळे ग्रामस्थांच्या मनात शंका निर्माण झाली आहे ही कार्यालयाचा वापर खाजगी कामांसाठी सुरू असतो की काय गेली दोन वर्ष ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत अनेक उलटसुलट बातम्या प्रसिद्ध होत आहेत तरी देखील ग्रामपंचायतीचा कारभार पुन्हा चव्हाट्यावर येत आहे याकडे ग्रामपंचायतीच्या वरिष्ठ विभागाने लक्ष देऊन खोतवाडी ग्रामस्थांची होणारी गैरसोय टाळावी अशी चर्चा नागरिकातून सुरू आहे महाणकर बसगोंडा कडेमणी तारदाळ